रत्नागिरी येथील रॉयल बँक्वेट हॉलमध्ये तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या मान्यतेने रत्नागिरी तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे राज्यस्तरीय ओपन स्टेट तायक्वांदो क्योरोगी आणि पुमसे चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत राज्यभरातून सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बीड, ठाणे, पालघर, नागपूर, रायगड, पुणे, अमरावती, मुंबई आदी जिल्ह्यातून सुमारे 900पेक्षा अधिक स्पर्धकांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत रत्नागिरी येथील युवा marshal taekwondo training centre Salvi stop प्रशिक्षण केंद्रातील कुमार सार्थक भावेश गमरे इयत्ता तिसरी ल. ग. प. प्राथमिक विद्यामंदिर रत्नागिरी याने सर्वात जास्त 3 सुवर्णपदक, 1 रौप्य पदक, 3 कांस्य पदक अशी एकूण 7 पदकांची कमाई करून घवघवीत यश संपादन केले, तर त्याची मोठी बहीण कुमारी साधना भावेश गमरे इयत्ता 9वी रा. भा. शिर्के प्रशाला रत्नागिरी हिने 1 सुवर्णपदक मिळवत 8 पदकांची लयलूट करत सुवर्णमय यशाला गवसणी घातली आहे. त्यांच्या या पदकांच्या कमाईबद्दल उज्ज्वल यशाबद्दल दोन्ही भावंडांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. कुमार सार्थक त्याच्या शाळेतून काल वार्षिक निकालाच्या वेळी त्याच्या मुख्याध्यापिका सौ सायली राजवाडे मॅडम, वर्ग शिक्षक श्री ऐवळे सर, शिक्षक वर्ग व विद्यार्थी यांनी सत्कार करून त्याचे कौतुक केले. तसेच कुमारी साधना हिच्या वर्गशिक्षिका सौ स्नेहा दुदगीकर मॅडम यांनी तिचे अभिनंदन व कौतुक केले. या दोन्ही भावंडांच्या यशाचे श्रेय युवा marshal taekwondo training centre Salvi stop Ratnagiri येथील प्रशिक्षण केंद्रातील मुख्य प्रशिक्षक श्री राम कर्रा सर, प्रशिक्षिका सौ शशिरेखा कर्रा मॅडम, सहप्रशिक्षक श्री प्रतीक पवार सर, श्री अमित जाधव सर व तेजकुमार लोखंडे सर या सर्वांना जाते. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच राज्यस्तरीय स्पर्धेत कुमार सार्थक 7 पदके तर कुमारी साधना 1 सुवर्णपदक अशी एकूण 8 पदके भाऊ बहीण मिळवू शकली. सार्थक हा राज्यस्तरावर एकाच वेळी 7 पदके मिळवणारा एकमेव खेळाडू ठरला, तर त्याची बहीण साधना 1 सुवर्णपदक अशी एकूण 8 पदके प्राप्त करून युवा marshal taekwondo club home hall Om Sai मित्रमंडळ साळवी स्टॉप रत्नागिरीच्या शिरपेचात मानाचा तुरा होऊन निश्चितच मान उंचावली आहे. या स्पर्धेची काही खास क्षणचित्रे आपल्या PRASHIK NEWS चॅनलवर. सबस्क्राईब करा PRASHIK NEWS.